जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी टोमॅटोची आवक साधारण सहा ते सात हजार क्रेटची झाली. थंडी असल्यामुळे तोडणीवर परिणाम होतोय. चार चार दिवस, पाच पाच दिवस तोडा होत नाही. आज बाजारभाव सरासरी पाचशे ते सहाशे रुपये एका क्रेटला मिळाला. एका क्रेटमध्ये बावीस किलो टोमॅटो भरली जात आहेत. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये साऊ, विरांग, एकशे आठ, अथर्व हे सर्व व्हरायटीचे टोमॅटो विक्रीला येत असतात. प्रामुख्याने साऊ टोमॅटोची देखील आवक चांगली होत असते आणि बाजारभाव देखील त्याला त्या मानाने बरा आहे. सरासरी टोमॅटोला बाजारभाव पाचशे ते सहाशे रुपये मिळतोय, अशी माहिती व्यापारी मुन्ना सारंग यांनी दिली. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोची आवक आज दिनांक बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी साधारण सात हजार क्रेटची झाली आणि बाजारभाव सरासरी पाचशे रुपये ते सहाशे रुपये बावीस किलो वजनाच्या क्रेटला मिळाला. म्हणजे एका क्रेटमध्ये वीस किलो टोमॅटो असतात आणि दोन किलो क्रेटचं वजन असतं. शेतकरी बांधवांनो, टोमॅटोची निवड करून आणा की जेणेकरून टोमॅटो निवड केल्यानंतर बाजारभाव तुम्हाला चांगला मिळू शकतो. जर छोटी टोमॅटो, मोठी टोमॅटो एकत्र विक्रीला आणली तर त्याचा बाजारभावावर परिणाम होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, याबाबतची काळजी घ्या आणि व्यापारी बंधूंना देखील विनंती आहे की शेतकऱ्याच्या टोमॅटोला अधिकचा बाजारभाव कसा मिळेल याबाबतची आपण काळजी घ्या. दिनांक बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी टोमॅटोला सरासरी बाजारभाव पाचशे ते सहाशे रुपये मिळाला. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला हा बाजारभाव अधिकचा वाढेल अशी बळीराजाला अपेक्षा आहे. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
आता मालाचं सॉर्टिंग करा, जेणेकरून व्यापाऱ्यांना देखील माल घेणं सोयीचं होईल आणि माल खरेदी करताना व्यापारी आणि शेतकरी यांच्यामध्ये खळखळ होणार नाही, वादावादी होणार नाही. नाशिवंत माल आहे, बाजारभाव कमी जास्त होत राहणार. शेतकरी बांधवांना मागच्या महिन्यामध्ये शेतकऱ्यांचे चांगले पैसे झाले, व्हायलाच पाहिजे. जगाचा पोशिंदा खूप काबाड कष्ट करत असतो, खूप मेहनतीनं शेती करत असतो. सध्याचे मिळत असलेले बाजारभाव शेतकरी बांधवांना यामध्ये अधिकाधिक बाजारभाव हे मिळतील आणि बाजारभाव वाढतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. तरी बांधवांनो, मालाची निवड चांगली करा, प्रतवारी चांगली करा, जेणेकरून व्यापारी आणि शेतकरी यांचा संघर्ष होणार नाही. नारायणगावची मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगली मार्केट आहे. या मार्केटमध्ये मालाची विक्री योग्य प्रकारे होते. या ठिकाणी व्यापारी चांगले आहेत, पैसे वेळेवर मिळतात. सभापती संजयराव काळे यांचं काम चांगलं राहिलेलं आहे. थोडेसे बाजारभाव डाऊन झाले, शेतकरी बांधवांनो नाउमेद होऊ नका. शेवटी नाशिवंत माल आहे, बाजारभाव थोडेफार कमी जास्त होत राहणार, कदाचित वाढतील पण. व्यापारी बांधवांनो, तुम्ही देखील शेतकऱ्यांचा दुवा घ्या. टोमॅटोचे पैसे अधिकचे कसे होतील याबाबतची तुम्ही देखील काळजी घ्या. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.